इकडे राज्यामध्ये फलटणमधील घटना ताजी असतानाच मात्र नागपूरमधून एक धक्कादायक प्रकार देखील आता समोर आला आहे. एका 23 वर्षाच्या तरुणीच्या आरोपानंतर नागपूर पोलीस दलामध्ये खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उमेश शेळके असं आरोप करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. लग्नाचा आमिष दाखवून लैंगिक छळ केल्याचा आरोप पोलिसांवर केला आहे. नागपूर पोलिसांकडून या घटनेचा तपास करण्यात येत आहे. यामध्ये किती तथ्य आहे याचा तपास देखील आता करण्यात येत आहे. उमेश शेळके यांच्या विरोधात 23 वर्षीय तरुणीने नागपूरच्या कपिलनगर पोलीस स्टेशनमध्ये 3 आठवड्यापूर्वी तक्रार दिली आहे. उमेशने लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक छळ केल्याचा यामध्ये आरोप करण्यात आला आहे. पोलीस कर्मचाऱ्याच्या विरोधात लैंगिक छळ गुन्हा दाखल झाल्यानंतर अजूनही आरोपी विरोधात ठोस कारवाई झाली नसल्याचा पीडित तरुणीने आरोप केला आहे. दरम्यान दुसऱ्या बाजूला पोलीस आरोपी पोलीस कर्मचाऱ्याला 3 आठवडेहून अधिक ही वेळ गेला असून शोधण्यामध्ये अपयशी ठरले आहेत. शेळके हा फरार झाला आहे एवढंच उत्तर पोलिसांकडून दिलं जात असल्याची माहिती समोर येत आहे.